जागतिक महिला दिनानिमित्त बिटिया फौंडेशन व झाशीची राणी प्रतिष्ठानच्या वतीनं कर्तृत्ववान यशस्वी महिलांचा सन्मान पत्रकार भवन येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर जयश्री फिरोदिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. याप्रसंगी सेवाव्रत पुरस्कार जयश्री फिरोदिया यांच्या हस्ते मधुरा बाचल, स्मार्तना पाटील, वृषाली दाभोलकर, मधुवर मधुरा वेलणकर, संगीता ललवानी, मनीषा नाईक, पूनम ठाकरे, कविता मुरुगकर, अश्विनी जाधव, लीना पाठक, अंकिता नराळे या नऊ महिलांना सन्मानित करण्यात आलं. तसेच विशेष पुरस्कार रुपी पौर्णिमा पवार, तबस्सुम शेख, श्रद्धा सुर्वे या तीन महिलांचा डॉक्टर जयश्री फिरोदिया यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी बिटिया फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता तिवारी व झाशीची राणी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा रुपाली पाटील ठोंबरे यांनी सर्व महिलांचं स्वागत करून आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी अभिनेत्री मधुरा वेलणकर यांनी आपल्या भाषणात मधुरम कार्यक्रमाची माहिती सांगताना मराठी भाषेत बोलावं, मराठी ही आपली भाषा असून एकमेकांशी मराठी भाषेतच संभाषण केलं पाहिजे.
मला सगळ्यात आधी संदीपचंही कौतुक करायचं आहे.
हे असं प्रोफाईल घ्यायला लागतंय.
खरं तर एका पोडियमच्या मागे एका जागी
त्या साईडने या ना,
नाही, वन साईडला.
उभं राहून सवय नाही आहे. तो खाली येऊन तुमच्यामध्ये येऊन गप्पा मारून अशा पद्धतीने त्याला काम करण्याची सवय आहे. त्यामुळे तुझं आधी कौतुक, तू ते एका जागी इतका वेळ उभं राहिलास. <laughs> आपण खरं तर स्त्री म्हणजे जागतिक महिला दिन या निमित्ताने हा कार्यक्रम करतो आहोत, त्यामुळे उपस्थित सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्याही शुभेच्छा देते. मला अगदी खरं सांगू का, कदाचित थोडीशी नवीन पिढीतली आहे असं म्हणूया, म्हणून थोडेसे विचार वेगळे असू शकतात, पण मला असं खरंच वाटतं की जोपर्यंत आपल्याला महिला दिन हे अशा पद्धतीने साजरे करायची वेळ येते तोपर्यंत खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरण झालेलं नाही.
खाली वाकून जा ना, काय आहे तू?
कारण या दोघींचं खरंच कौतुक आहे की ज्यांना ज्यांचं कौतुक झालं पाहिजे, ज्यांना चेहरा मिळाला पाहिजे, ज्यांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांच्यासाठी माहेरी मुलगी आल्यानंतर ज्या प्रेमाने करतील त्या प्रेमाने त्या करतायत, हे त्यांचं कौतुक आहेच. आणि नक्कीच त्याच्यासाठी त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपण आभार मानले पाहिजे, कारण सातत्याने हे करणं हे सोपं नसतं. एका महिलेपाठी एका महिलेने उभं राहणं हेही सोपं नसतं. पण तुम्हाला एक अनुभव सांगते. एका एकदा एक, एका गावामध्ये मी गेले होते कुठल्या तरी माझ्या सिनेमाच्या चित्रीकरणाच्या निमित्ताने. त्यावेळेला अनेक तिकडच्या बायका मला अशा भेटायला आल्या, बघायला आल्या आणि त्यावेळेला चौकशी करत होत्या, तुम्ही कुठच्या, तुम्हाला भावंड किती? तर मी म्हटलं आम्ही तिघी बहिणी. तर मला विचारलं, बहिणी भाऊ नाही? तर मी म्हटलं नाही नाही, अजिबात नाही, अगदी आनंद आहे आम्हाला की आम्हाला भाऊ नाही आहे याचा, आम्ही तिघी छान मजेत आहोत, सुखात आहोत. पण हा प्रश्न ना मला एका बाईनेच विचारला. बायकांनाही अजूनही आपल्या पोटी मुलगाच जन्माला यायला हवा असतो, आणि ज्या वेळेला बायका हा विचार बदलतील त्यावेळेला खऱ्या अर्थाने महिला पुढे येईल.
आणि मी म्हटलं तसं की खरं तर माणूस म्हणून आपण जन्माला येतो ना, तर आपण माणूस म्हणूनच जगायला शिकलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला शिकवलं पाहिजे. पुरुष आणि महिला हा भेदभाव करणं हे खरं तर आपल्या देवांपासनं नाही आहे. आता उद्या महाशिवरात्र आहे, त्यानिमित्ताने मी हे अगदीच बोलू शकते की प्रत्येक माणसामध्ये स्त्री तत्वही असतं आणि पुरुष तत्वही असतं, आणि प्रत्येक पुरुषामध्ये सुद्धा स्त्री तत्व असतं आणि पुरुष तत्व असतं. त्यामुळे त्या दोन्ही तत्वांचा समतोल तुम्ही जोपर्यंत साधत नाही तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून प्रगत होऊ शकत नाही किंवा तुम्ही स्वतःला एका वेगळ्या ऊर्जेने कुठलंही काम करू शकत नाही. त्यामुळे बाईमधलं पुरुष तत्वही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि या सगळ्या पुरुषांमधलं स्त्री तत्वही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण अशी प्रार्थना करूया की काही वर्षात हे असे बायकांसाठी खास वेगळे असे कार्यक्रम करायची वेळ येऊ नये, हे फक्त माणसांनी माणसांसाठी कार्यक्रम करावे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सक्षम होणं हे फक्त तुम्ही नोकरी करू लागलात म्हणजे सक्षम झालात असं नाही, तर तुम्ही कुठे नोकरी करायची, काय शिकायचं, त्या नोकरीतनं आलेल्या पगाराचं तुम्ही काय करायचं, ह्या सगळ्याचा विचार जेव्हा स्वतः एकटी बाई करेल त्यावेळेला ती सक्षम होईल. ती नुसती शिकली म्हणजे सक्षम होत नाही, ती तिला तिचे निर्णय घेण्याची ताकद कोणाच्याही मदतीशिवाय, म्हणजे पगार घरी आल्यावर माहीत नाही कुठे जातो असं नाही, तर तो पगार, त्या पगारातली काही रक्कम ही स्वतःसाठी सुद्धा काढून ठेवणं एवढा अधिकार जोपर्यंत स्त्रीला येत नाही तोपर्यंत स्त्री खऱ्या अर्थाने सक्षम झाली असं म्हणता येणार नाही. आणि मला असं वाटतं की कदाचित इथे उपस्थित सगळ्या स्त्रिया आहेत, आई आहे, बहीण आहे, किंवा वेगवेगळ्या भूमिका तुम्ही करत असाल, पण सगळ्यात आधी जर स्त्री असाल तर नैसर्गिकरित्याच तुम्हाला काही गोष्टी दिलेल्या आहेत निसर्गाने, त्याचा आदर ठेवायचा असेल तर हा भेदभाव करू नका. आणि आता कसं आहे ना की आता जे वाढले आहेत, म्हणजे आता ज्या पन्नाशीला आल्यात, साठीला आल्यात, त्या कदाचित आता नाही बदलू शकणार, पण निदान आपली पुढची पिढी तर आपण तशी घडवू शकतो. मग समाजातले अनेक मुद्देच जर तुम्ही माणूस म्हणून जगायला शिकवलं आणि भेदभाव करायचा नाही शिकवलं तर अनेक मुद्दे असेच सॉल्व्ह होतील. त्यामुळे मला असं वाटतं की स्वतःमध्येही बदल करण्याचा प्रयत्न करा, काळानुसार बदललं गेलं पाहिजे. आणि जर शक्य नसेल तर निदान आपल्या मुलांना आणि मुलींना दोघांनाही माणूस म्हणून जगायला शिकवा आणि स्वतःची ताकद ओळखा. पुन्हा एकदा मला इथे बोलवल्याबद्दल आणि हा पुरस्कार दिल्याबद्दल माझ्याकडनंही धन्यवाद आणि अर्थात सगळ्यांच्या वतीने कुठेतरी आम्ही जे काही काम करतो आहोत त्याची दखल घेतली गेली. मला ते जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि आज मी इथे फक्त एक अभिनेत्री म्हणून हा सेवाव्रत पुरस्कार मला मिळाला आहे असं नाही आहे. मधुरव नावाचा एक कार्यक्रम मी करते, मराठी भाषेच्या जन्माची गोष्ट मी सांगते. जसं मगाशी रुपालीताई म्हणाल्या की कुठलाही पक्ष ह्या कुठल्याही पक्षासाठी म्हणून मराठीचा झेंडा नाही उ-, उ-, पकडलेला हातामध्ये. ज्या जे जो पक्ष किंवा प्रत्येक पक्ष ज्या भाषेत बोलतो त्या मराठीची गोष्ट मी तुम्हाला सांगते. आपल्याच मराठीची नव्याने ओळख मी तुम्हाला करून देते आहे. मधुरव हे माझं पुस्तक आहे, मधुरव हा माझा कार्यक्रम आहे. आणि मराठीमध्ये एम ए केल्यानंतरच माझ्या लक्षात आलं की आपल्या मराठीशीच आपली ओळख नाही आहे. म्हणजे जवळजवळ आपल्या आईची ओळख आपल्याला नसेल तर कसं होईल. आणि म्हणून नाट्य, नृत्य, संगीत जे माझं क्षेत्र आहे त्या माध्यमातून कुठेतरी मी माझ्या भाषेची परतफेड म्हणून ही भाषा तुमच्यापर्यंत नव्याने पोहोचवते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही माझ्या ज्या भाषेमध्ये मी इतकी वर्ष काम केलं, ज्या भाषेने मला ओळख दिली, त्या भाषेची ओळख नव्याने करून देताना मी कुठेतरी तिचे पांग फेडते आहे, कुठेतरी तिची सेवा करते आहे. आणि म्हणून हा पुरस्कार मला आज दिला गेला आहे आणि म्हणून तो मला जास्त महत्त्वाचाही आहे. त्यामुळे कधीतरी आपण त्या कार्यक्रमाच्या निमित्तानेही भेटू अशी आशा करते. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या, महाशिवरात्रीच्या आणि माणूस असण्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिष्ठान यांच्या वतीनं मी डॉक्टर जयश्रीताईंना विनंती करतो की तिचंही आपण या ठिकाणी नवोदित आणि म्हणतो ना की रायझिंग स्टार्समध्ये आता तिथे आहे, त्यामुळे तिचंही आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात. यानंतर ज्यांच्यामुळे खूप.